जागतिक मानवाधिकार फेडरेशन या नामांकित संस्थेद्वारे एक सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये जे पत्रकारिता क्षेत्रामध्ये जे काम करतात अशा व्यक्तींना एक मानाचा पुरस्कार दिला जातो. आणि या जागतिक मानवाधिकार संस्थेने, नाशिक जी संस्था आहे, या संस्थेने आमचे परममित्र विनोद तात्या दरंदले यांना यावर्षीचा हा मानाचा असा पुरस्कार या संस्थेने त्यांना दिलेला आहे. आणि एक फुल फुलाची पाकळी म्हणून आपल्या संस्थेद्वारे ते त्यांचाही थोडासा एक छोटेखानी सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत. तर त्यानिमित्ताने कालच म्हणजे परवाच त्यांना बोलवलं होतं, पण अचानक पाऊस पण होता त्या दिवशी, लाईट पण नव्हती आणि म्हणून तो थोडासा कार्यक्रम आपण पोस्टपोन केला. आणि आज तात्यांचा सत्कार करण्याचा एक योग या ठिकाणी आज आपल्याला आला. दुसरं सांगायचं म्हणजे पत्रकारिता हा एक आपल्या त्याचा चौथा एक स्तंभ त्याला आपण म्हणतो. आणि त्यांचं जो पत्रकारिता हा एक मोठा एक छंद म्हणूया त्याला, की हा छंद जोपासताना विविध प्रकारचे जसे जो जवाहीर असतो तो विविध प्रकारचे पैलू हा त्या प्रत्येक गोष्टीतून शोधत असतो. तसं हे जे व्यक्तिमत्व आहे तात्यांचं, हे आजपर्यंत आता त्यांच्या जेव्हा मी बातम्या वगैरे बघतो, आपल्यालाही त्यांनी आपल्या संस्थेला खूप मोठा असं आपली जी बातमी छापली ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्या बातमीचा प्रसार हा त्यांनी केला. मला वाटतं सोनईमध्ये लघुलेखनाचा डंका अशा स्वरूपाची सगळ्यात खतरनाक बातमी ती त्यांनी सकाळ या वर्तमानपत्रात दिली. अगदी मला त्या बातमीमुळे अगदी किल्लारी या ठिकाणी, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणाहून मला मुलांचे फोन आले की केवळ सर आम्ही सकाळमधली बातमी वाचली आणि तुम्हाला फोन केले. म्हणजे असा हा जो स्तंभ आहे, मग तो कुठल्याही कार्य याच्या कुठल्याही क्षेत्रातला असो, धार्मिक असो, आता ते सध्या <laughs> धार्मिक क्षेत्राकडे त्यांचा खूप मोठा कल मला दिसतोय आणि अनेकदा त्यांच्या स्टेटस जर बघितले तर त्यामध्ये त्यांचं खूप मोठं कार्य हे ते आज करत आहे. आणि हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी काय असते याची त्यांची असणारी तळमळ ही त्यांच्या कार्यातून दिसून येते. आणि म्हणूनच आज आपण त्यांचा एक या ठिकाणी छोटे आपण सत्कार करत आहोत आणि या आपल्या छोट्याशा सत्काराला ते उत्तर ते दिलं. आता तसंच आपलं या संस्थेचं जे कार्य आहे, हे कार्य करत असताना मलाही त्यांनी आपल्या त्यांची जी आनंदवन नावाची जी काही संस्था आहे त्या संस्थेच्या वतीनेही मला त्यांनी <laughs> या ठिकाणी म्हणजे मला ते त्या पुरस्काराचे योग्य मानून मलाही त्या ठिकाणी त्या संस्थेने मला पुरस्कार देऊन मला वाटतं मागील 2 महिन्यामध्ये मलाही त्यांनी माझा सत्कार केला. त्याबद्दल मी त्या आनंदवन संस्थेचे आभार मानतो आणि तात्यांच्या या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचं एक उत्कृष्ट सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांनी आपल्याला टाळ्या वाजवून.
Yeah.
हा. शुभ ना.
हा. इकडे उभं राहून का?
तर मी तात्यांना अशी विनंती करतो की त्यांनी या थोडस मनोगत त्यांनी व्यक्त
आज या ठिकाणी माननीय दत्ता पाटील हापसे यांच्या या क्लासच्या माध्यमातून मला जो मानवाधिकार, जागतिक मानवाधिकार फेडरेशनच्या वतीने जो पुरस्कार देण्यात आला, तर त्या पुरस्काराच्या निमित्ताने या ठिकाणी जो आपल्या या ट्युशनच्या माध्यमातून जो सत्कार करण्यात आला, त्याबद्दल सरांचे, त्यांच्या परिवाराचे आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो. सरांनी आता प्रास्ताविक भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे खरं तर ही एक सामाजिक बांधिलकी जपणे हे प्रत्येक प्रत्येक म्हणजे या महाराष्ट्रात असेल, देशात असेल, परदेशात असेल, सर्वच, मग ते इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, या सर्वच माध्यमातून पत्रकारिता या चौथा स्तंभ म्हणण्यात आला आहे. म्हणजे चौथा स्तंभ म्हणजे हे मानाचं स्थान आहे आणि हे मानाचं स्थान असताना प्रत्येक पत्रकाराचं एक काम आहे का त्याची दृष्टी ही एकदम तेजोमय पाहिजे आणि त्या दृष्टीस फक्त अपघात झाला, राजकारण, निवडणुका याच्याही पलीकडे खूप मोठं जग आहे. मग ते कुठला समाज, वंचित समाज असेल, कुठल्या असुविधा असतील, मूलभूत समस्या असतील, त्या समस्यावर प्रकाश झोत टाकून त्या पद्धतीने जे काम आहे ते झाले पाहिजे. त्याशिवाय समाजामध्ये जी जसा कुंभार एका मडक्याला घडवतो आणि ते मडकं घडवल्यानंतर मग त्याला त्याला मोल येतं. पण अगोदर ज्यावेळेस ती माती असते तर ती माती मोलच असते, पण तिला घडवल्यानंतर जसं ते एक.
घडवलं जातं, तसंच याच पद्धतीने हे काम हापसे सर या ठिकाणी करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे डोके घडवले जात आहेत. आणि तुम्ही भाग्यवान आहात का ग्रामीण भागामध्ये हापसे सरांसारखे एक हिरा तुम्हाला मिळालेला आहे. खरोखर त्यांचं कार्य इतकं महान आहे का आमची जी पसायदान आनंदवन ही सेवाभावी संस्था आहे, ही आज छोटी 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 संस्था आहे. आम्ही लहान स्तरावर काम करतो. फक्त समाजातील जो उपेक्षित घटक आहे त्यांच्यापर्यंत कसं जायचं, तर ही संस्था काम करत असताना जे गरजूवंत समाज आहे, म्हणजे एखाद्या दरवर्षी आम्ही 10 मुलींचं शैक्षणिक पालकत्व घेतो, तर या वर्षीपर्यंत 40 मुली झाल्या आहेत. त्याशिवाय दुसरा एक प्रोजेक्ट असा आहे तर पंढरपूरला आषाढी वारी ज्यावेळेस जाते त्यावेळेस वारकऱ्यांना आरोग्य सुविधा देणं आणि त्याच्यानंतर आषाढी झाल्यानंतर त्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवणं, हे उपक्रम आमचे नियमित दरवर्षी असतात. त्याचप्रमाणे धार्मिक आरोग्यविषयक एकदम एकदम चांगला उपक्रम म्हणजे का रुग्णांना, गरीब रुग्ण असतात, त्यांचं कुठलं मणक्याचं असेल, पाठीचं ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टर त्यांना सांगतात का तुम्हाला 2 महिने बेड रेस्ट घ्यावं लागेल, 3 महिने बेड रेस्ट घ्यावं लागेल. मग त्याच्याकरता जो सरकता जो कॉट असतो तो कॉट रुग्णाने घेणं शक्य होत नाही, कारण 14-15 हजार रुपये 1-2 महिन्यासाठी कोणी घालत नाही. तर मग आमची आनंदवन संस्था त्या माध्यमातून ती कॉट मोफत उपलब्ध करून देते. याही शिवाय गरजू रुग्णांना, गरजू जे व्यक्ती आहेत त्यांची दिवाळी गोड करण्याचा कार्यक्रम आनंदवन करते. मग आपण दिवाळीला जसं आपण घरी कपडे घेतो, फटाके घेतो, आकाशकंदील घेतो, अशा सर्व वस्तू आपण त्या कुटुंबाला देतो. हे काम करत असताना दरवर्षी आम्ही 3 व्यक्तींची पसायदान पुरस्कार म्हणून निवड करतो. तर ह्या वर्षी म्हणजे आता मागील वर्षी हापसे सरांना तो पुरस्कार दिला आणि आम्ही खरोखर भाग्यवान ठरलो, कारण असा एक हिरा आपल्या गावात आहे आणि त्याचं आपण कौतुक तर केलंच पाहिजे या उद्देशाने आम्ही तो पुरस्कार दिलेला आहे. आणि सर काही जरी म्हणत असले तर आम्ही जाहीर माफी मागतो का हा पुरस्कार द्यायला आम्हाला कदाचित उशीर झाला असेल, कारण खूप आशयांना आपण प्रोत्साहन देणं हे प्रत्येकाचं काम आहे. जसं मला आज तुम्ही प्रोत्साहन दिलं तसंच आम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं आणि याही पुढे आपला हा जगन्नाथाचा रथ आहे, हा तुम्हाला आम्हाला सर्वांना ओढायचा आहे. आणि ही जी सामाजिक बांधिलकी आहे, ही सामाजिक बांधिलकी विद्यार्थी म्हणून आपणही भविष्यामध्ये निश्चित जोपासावी, कारण याच्यातून माणूस घडत असतो आणि माणूस घडल्यानंतर फक्त आपण कुठंतरी आता ह्या ठिकाणी आलाय, आपल्याला नोकरी नक्की मिळते, या अगोदरचा रिझल्ट चांगला आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला मंत्रालयात म्हणा, महानगरपालिका, नगरपालिका या ठिकाणी आपल्याला चांगली नोकरी मिळेल. नोकरी, पैसा, कुटुंब, संसार याच्यामध्ये राहू नका, कारण संत ज्ञानेश्वर आपल्याच नेवासे शहरामध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि जगाला ज्ञान दिलं. जगाला ज्ञान देणारी ज्ञानेश्वरी जर आपल्या नेवासा तालुक्यात निर्माण होत असेल आणि त्यांच्या माध्यमातून ते जगासाठी जर प्रसाधन मागत असतील तर आपलं बी कर्तव्य आहे का आपण कोणासाठी नाही, दोन व्यक्तीसाठी तरी आपण काहीतरी आपलं देणं आहे, त्याच्याकरता आपण निश्चित आपला हात पुढे करत राहा आणि हात पुढे केल्याने तरच तुमचं कल्याण होणार आहे. नुसतं पैसा, संसार, कुटुंब याच्यात आपण तुम्ही अजिबात राहू नका. आणि ही शिकवण सर तर देतच असतात. तर या माध्यमातूनही आजच्या सत्काराच्या निमित्ताने मी आपल्याला हा संदेश देतो. तितका मी पात्रतेचा नाहीये, पण आम्हाला त्यांचे अनुभव आले आहेत. कारण आज सुखासाठी आणि आनंदासाठी लोक भरकटत आहेत. अनेक देवस्थानमध्ये आपण बघा, आज गर्दी खूप वाढलेली आहे. कारण सुख पाहिजे. सुख समाधान कशात आहे तर ते अध्यात्मात आहे. म्हणजे आपण शिक्षण घेताना सुद्धा अध्यात्माचा त्याला टच राहून द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. पत्रकारितेच्या माध्यमातून विविध समाजांना, घटकांना, व्यक्तींना न्याय देत असताना एक चांगल्या व्यक्ती भेटल्या आणि हेच माझी खरी संपत्ती आहे, पुंजी आहे असं मी समजतो. आणि या निमित्ताने सरांच्या जवळ, आता ते नातेवाईकच आहेत, सरांच्या जवळ जी आपुलकी निर्माण झाली, आलो त्यांचं कार्य मी पत्रकारितेच्या माध्यमातून पुढे नेलं. याही पुढे ज्या ज्या वेळेस काय विद्यार्थी घडतील, कोण पास होईल, प्रत्येक वेळेस तुम्ही हक्काने सांगा, कारण आमचं कामच ते आहे. आणि त्यातल्या त्यात हे प्रोत्साहन देणारं काम आहे. कारण याच्यातून तुम्ही जसं म्हटले का बाहेरच्या जिल्ह्यातील व्यक्ती मला विचारणा करत होती, तर हा खरोखर एक चांगली गोष्ट आहे. आणि या चांगल्या गोष्टीचे साक्षीदार होण्यासाठी तुम्ही आम्हाला निश्चित हक्काने सांगत जा, हेच या निमित्ताने सांगतो. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, सरांच्या या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द.